नगर मनमाड राज्य महामार्गावरील अवजड वाहतूक बंद करा, अन्यथा 1 सप्टेंबर रोजी राहुरीतील मुळा नदी पुलावर रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा प्रशासनाला देण्यात आलाय. नगर मनमाड राज्य महामार्गाची अतिशय दयनीय अशी अवस्था झाली आहे. या रस्त्यावर अपघात होऊन आणखी बळी जाऊ नये याकरिता नगर मनमाड राज्य महामार्गावर अवजड वाहतूक बंद करण्यात यावी, अन्यथा 1 सप्टेंबर 2024 रोजी महामार्गावर बेमुदत रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे प्रशासनाला देण्यात आला. दरम्यान आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर प्रशासन खडबडून जागे झालं. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे, देवळाली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम आणि धर्मवीर संभाजी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांच्या प्रमुख उपस्थितीत रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलंय, नगर मनमाड महामार्ग दुरुस्त व्हावा याकरिता नगर मनमाड रस्ता दुरुस्त कृती समितीच्या माध्यमातून सन 2021 पासून शासन दरबारी पाठपुरावा केला. वेळप्रसंगी विविध आंदोलनं करूनही रस्त्याचं काम झालं नाही. रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या पाठपुराव्यामुळे गेल्या 1.5 वर्षापूर्वी रस्ता बनवण्यासाठी सरकारच्या निर्देशाने नवीन ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आली होती, परंतु आलेल्या ठेकेदाराने रस्ता दुरुस्तीच्या कामात हलगर्जीपणा केल्याचं दिसून येतंय. नगर ते shirdi राष्ट्रीय महामार्गावर पाऊस झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर पाणी साचतंय. ते पाणी जाण्यासाठी तात्काळ बंदिस्त गटारी तयार कराव्या. हा महामार्ग 4 पदरी आहे. जोपर्यंत महामार्गाचं काम पूर्ण होत आहे तोपर्यंत दोन्ही बाजूचा एक रस्ता विनाखड्डा दुरुस्त व्हावा. रात्रीच्या वेळी महामार्गावर ज्या ठिकाणी दुरुस्तीचं काम चालू आहे त्या ठिकाणी फलक लावावे. अवजड वाहतुकीमुळे खड्डे पडलेल्या नगर मनमाड महामार्गावर अपघात होऊन प्रवाशांचा मृत्यू झाल्यास ahmednagar जिल्ह्याचे राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालक आणि संबंधित ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. नगर मनमाड महामार्ग सिमेंट कॉन्क्रीटने तयार करण्यात यावा. महामार्गाचं काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून अवजड वाहतूक पूर्णपणे बंद करावी. तसेच 30 ऑगस्ट 2024 पर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास 1 सप्टेंबर रोजी राहुरी येथील मुळा नदी पुलावर बेमुदत रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. आंदोलनात नगर मनमाड महामार्गालगतच्या गावातून नागरिक गुराढोरांसह बैलगाडी, ट्रॅक्टर, चारचाकी वाहनांसह सहभागी होतील असा इशारा निवेदनातून देण्यात आला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष devendra लांबे, आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे, दीपक त्रिभुवन, ज्ञानेश्वर बाचकर, अशोक तनपुरे, रस्ता कृती समिती अध्यक्ष, पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नगर मनमाड रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे, गेल्या कित्येक वर्षापासून या रस्त्याचं काम प्रलंबित आहे आणि याच्यावर कित्येक तरुणांचे, कित्येक नागरिकांचे जीव कित्येकांना गमवावे लागलेले आहेत. सातत्यानं खरं या तालुक्यातल्या परिसरातल्या लोकांची मागणी आहे की दर्जेदार तर राष्ट्रीय महामार्ग हा आहे आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या महामार्गाचं काम हे दर्जेदार व्हावं, कमीत कमी निदान चालण्या गाडी जावी असं तरी व्हावं, इतकी माफक अपेक्षा या तालुक्यातल्या जनतेची गेल्या कित्येक वर्षापासूनची आहे. परंतु मात्र आता तालुक्यातल्या जनतेच्या सहनशीलतेचा अंत झालेला आहे आणि नुकतंच एका ठेकेदाराने लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी काही दिवस काम चालू केलं होतं. आम्हाला वाटलं आता आमचं त्या ठिकाणी आता दुर्दशा थांबेल, पण मात्र पहिल्याच पावसात राष्ट्रीय महामार्गाच्या कामाची अवस्था इतकी दुरावस्था झालेली आहे की आता ह्याच्यातून काही मार्ग निघतो की नाही अशी आम्हाला त्या ठिकाणी शंका यायला लागलेली आहे. त्यामुळं सर्व पक्षीय मंडळी 1 तारखेला या रस्त्यावरती धरणे आंदोलन करून रस्ता रोको करणार आहेत आणि प्रशासनाने आमच्या मागण्या आहेत की बाबा एकतर अवजड वाहतूक काही वळवावी की जेणेकरून अवजड वाहतुकीमुळे मोठ्या मोठ्या वाहनांमुळे तरी कमीत कमी काही लोकांचे अपघातापासून जीव वाचतील आणि त्याचबरोबर हे जे निकृष्ट दर्जाचं काम एवढ्या मोठा शेकडो कोटी रुपये आमच्या करदात्यांचे पैसे असे मातीत मिळवत असतील.
नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने आत्तापर्यंत 2019 सालापासून वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं करण्यात आली, परंतु आजही नगर मनमाड रस्ता हा जो की राष्ट्रीय महामार्ग आहे याच्या कामात कुठे ना कुठे अडचणी येत आहेत. यामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या वतीने आदरणीय गडकरी साहेबांच्या वतीने जवळपास 1200 कोटींचा निधी याला उपलब्ध करून दिला गेला. त्याची टेंडर प्रोसेसही झाली, कामाला सुरुवातही झाली, परंतु त्याला कुठे काय खोडा लागला माहीत नाही, परंतु या रस्त्याचं काम होऊ शकलेलं नाही. तर आजची परिस्थिती या पावसाळ्यामध्ये यापूर्वी जवळपास 125 नागरिकांचा येथे मृत्यू झालेला आहे. पुन्हा पावसाळ्यात तीच परिस्थिती उद्भवू शकते, यासाठी आम्ही आत्ता मागणी करत आहोत. संपूर्ण नगर मनमाड रस्ता ज्या ज्या गावातून जातो त्या प्रत्येक गावाची, प्रत्येक तालुक्याची आता मागणी येते की या रस्त्याचं काम व्यवस्थित व्हावं. ते काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असलेली हेवी ट्रॅफिक, अवजड वाहतूक ही येथून डायव्हर्ट करावी.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.